कोगनोळी हायस्कूल विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा. कोगनोळी येथील वीरकुमार पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कोगनोळी हायस्कूल व अंबिका आदर्श विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा संपन्न झाला. मुख्याध्यापक एस. ए. अलगुरे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी व ज्ञानेश्वरीचे पूजन करून दिंडीचे उद्घाटन झाले. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जयचा जयघोष करीत दिंडी ग्रामदैवत अंबिका मंदिर प्रदक्षिणा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, किल्ला विभाग, लोखंडे गल्ली, मेन रोडहून हायस्कूल ग्राउंडवर आणून सांगता केली. दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी, संत गोरा कुंभार, संत ज्ञानेश्वर, मुक्ताई, संत बाळूमामा यासह अन्य संतांच्या वेशभूषा केल्या होत्या. यावेळी अमोल आवटे, R. A. Dongre, R. R. Navale, R. R. Kurade, Varsha Navale, Bahubali Akkole, Devendra Ghaste, Ambika आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक बीजी कांबळे, संतोष डोंगरे यांच्यासह अन्य शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.